गरजच लागणार नाही. पण प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत जर ते सगळं सुरुवात केली तर मला असं वाटतं की बाकीच्या गोष्टींची गरज लागणार नाही. परंतु हे होत असताना तुम्ही बोलले होते मग आता करून द्या, पण त्यासाठी कागदपत्र लागतात, बाकीची तुमची मदत लागते, या गोष्टी तुमच्याकडून पण झाल्या पाहिजे, नाही तर मी काहीच नाही करणार. पण तुम्ही आम्हाला बोलले होते आता घर करूनच द्या, तर जे काही सहकार्य लागेल ते तुमच्याही बाजूने ठेवा. एकशे एक टक्के मी आपल्याला खात्रीने सांगतो की हे घरकुलाचं काम मार्गी लावल्याशिवाय आपण स्वस्थ बसणार नाही. असो, या निमित्ताने मगाशी मी आलो ते ऐकत ऐकतच आलो की या प्रभागाच्या काहीतरी अडचणी आहेत किंवा काय काही मागण्या आहेत. सभा मंडपचा एक विषय आहे. सभा मंडप हा पालिकेच्या निधीतून करता येणार नाही, परंतु तो वेगळ्या निधीतून करावा लागेल. तो कुठल्या निधीतून करायचा, काय करायचा हा प्रश्न माझा राहिला, परंतु तो करून देण्याची जबाबदारी मी घेतो. आपल्याला हा शब्द देतो की येत्या या पाच वर्षामध्ये पुढची पंचवार्षिक लागण्याच्या आत इथे सभा मंडपचं काम झालेलं असेल.